मी आज इथे सेनापती नगर दिघोरी परिसरामध्ये उभा आहे. माझ्या मागे हा एक नाला आहे. हरबीवरनं जे पाणी वाहून या ठिकाणी येतं, तर तुम्ही बघू शकता की नागपूर शहरामध्ये जे अनियोजित विकास झाला आहे त्याचं एक अतिशय भयानक उदाहरण या माझ्या मागे आहे.
वेळ आहे.
परिस्थिती निर्माण होते तर ते पाणी प्रचंड प्रमाणावरती वाहून या दिशेनं येतं, पण तुम्ही बघू शकता की इथे त्याला पाण्याला समोर जाण्यासाठी कुठलाच मार्ग नाही आहे. एवढा मोठा पात्र या नाल्याचं आहे आणि एक छोटासा पाईप स्टॉर्म वॉटरचा या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे इथे आजूबाजूमध्ये राहणारे सर्व जे घरं आहेत ते पाण्याखाली येतात. तिकडे बघितलं तर नदीचं स्वरूप होतो. आजूबाजूचे जे आपले घरं आहेत त्यांच्या घरी पूर्ण पाणी साचतं, गुडघ्या एवढं पाणी त्यांच्या घरी जातं. त्यांच्या गाड्या, त्यांचं फर्निचर, त्यांचे घरचं सामान ते सर्व पाण्याखाली जातं. तर अशा पद्धतीनं एवढ्या मोठ्या नाल्याचा जर तुम्ही इथे येऊन तो स्टॉप झाल्यासारखा आहे, मग ते पाणी बाहेर नाही येणार का?
ती वेळ आहे.
एवढं जर प्रशासनाला समजत नसेल तर मग प्रशासन काय काम करताय हे आपल्याला विचार करावा लागेल. हा अनियोजित नागपूरचा विकास आहे.